नमस्कार मंडळी, मी वैभवी पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. माझा ब्लॉग पूर्ण बघा, मी कुठे चालले, कशासाठी चालले पूर्ण बघा.
हाय हॅलो नमस्कार. आम्ही आलो आहे मंगळवेढा बागेत. इथं लेकरांना घेऊन आले मी.
इथे शिवण्याला मी पहिल्यांदाच बसवलेलं, त्यामुळे तिनं खूप गच्चम धरून बसलेली. शिवराज काय कायमच असं फिरतो, पण शिवण्या पहिल्यांदाच आली होती या बागेत आणि तिनं जाम धरलेलं, तिला भीती वाटत होती पडते की काय, मग तिला मी हळूहळू ते हे केलं. आणि परत दोघं बघा बहीण भाऊ कशी फिरायला लागले ती.
शिवराज बाग अशात बसलाय झोक्यावर, दोन्हीकडे झोके आहे ती. शिवराज इकडे बघ रे. इथे शिवण्याला बसायचं होतं, पण तिला काय धरून बसता येत नाही, नाही बसवलं. तुम्ही बघा मंगळवेढची बॅग. इथे बघा गणेशी बागेत आलो आहे आम्ही मंगळवेढची. इथं बघा पाणी आहे, मस्त असे फोटो काढता येतात. इथं गार्डन ते आहे. शिवराज बाळा कसा फिरतोय. त्याला कुठं जायचंय शिवराज बाळा?
मला ते माझी गाडी चालू.
चला तिकडे जायचंय ना तुला, चल.
मला ट्रॅक्टर मध्ये जायचंय.
ट्रॅक्टर मध्ये वय, ट्रॅक्टर मध्ये जायचंय म्हणते नवं. तेव्हा ते ट्रॅक्टर आहे तिथं. इथं बघा कसली मस्त बाग आहे. तिकडे बी गार्डन आहे आणि इकडे बी गार्डन आहे. सगळीकडे गार्डन गार्डनच आहे. मस्त पी गार्डन आहे. तर हे लेकरं खूप आले ते खेळायला. इथे बाई शिवराज काय ना काय करतयच. काय करायला लागलाय शिवराज?
मला गाडी चालवत नाही.
शिवण्या बघा सगळीकडे फिरायला लागले. ये ये, पडली पडली पडली. माती लय खेळायला आवडते हिला. माझं लेकरांकडे लक्ष द्यायचं काम चालू आहे. त्यांनी गेले ती दुकानात. शिवराजला इथं खेळायला कोणच नाही, त्याची दीदी बारकी आहे ना, त्यामुळे आता मी त्याला ढकलते. थांब.
पोरांना बोललो तर कुठल्या पोरांना बोलू? ते बघा शिवराजला खेळायला कोण तर भेटलं, एक मुलगा. शिवराज एन्जॉय करायला लागलाय. शिवराजचं खेळून झाल्यावर बघा ये मग तुडीला बी खेळायचंय. कशी हाल होती तिची ती, काय कळा एवढ्या एवढ्या लेकराला. बघू इकडं, चला चला उठा, चला उठा, उठ. सगळी माती अंगाला लावून घेतली. चला उठा, उठ की, चल ग, चल दिदल्या, चल दिदलं. शिवराजला घेतला हेडफोन. इथं का इथला हिला बी घेतला, ही घाल नाही तोंडात घालायला. ए इकडे बघ, वाजव रे शिवराज.
काय पाहिजे बाळा? गाजर खाते का? गाजर खाते का?
घ्यायची काय हो ही? गर्दी लय आहे मंगळवेढे.
मी गेलो राईस खायला. राईस आणि नूडल्स सांगितलं, नूडल्स काय तिथलं संपलेलं. मग नाईला जाणं मंचुरी घेतली. मंचुरी काय सांगितली होती शिवराजला खायची होती म्हणून, तो काय लय खात नाही पण घेतलेली.
विठ्ठल रुक्मिणीमुळे महाराज शेजारी. भंडाऱ्याची उधळण होती आधारी, विठ्ठल रुक्मिणीमुळे राखदिन दुबळ्याचा हो मामा झाला. सांग भल बोला तुम्ही आदमापूरला चला, सांग भल बोला तुम्ही आदमापूरला चला.
घ्या शिवराज.
आमुष्याच्या मारीला भक्त सारी.
आत्ता चालू घरी. तुम्ही म्हणचाल हे भंडारा कुठला? आम्ही येताना बाळूमामाला गेलतो, तिथला भंडारा लावलेला. मी काय काय आणले ते दाखवते तुम्हाला, थांबा. ही मी चप्पल घेतली मला, ही शिवण्याला चप्पल घेतली बघा. आणि तिने दादू चप्पल घेतली हातात, ही दादूला घेतली ही चप्पल. दाखव का दादू चप्पल, अशी घेतली शिवराजला, तिने घेऊन चालली. शिवण्यासाठी ही अशी टोपी घेतली मी. ह्या दोन्ही टोप्या घेतल्या त्या अजून. आणि शिवरासाठी ही पाण्याची बाटली घेतली.
शाळेला जायला. इथं मायाका देवीचा बी फोटो घेतलाय. खूप हुडकला पण गावला नव्हता, पण आज गेल्या सोमवारी मिळाला म्हणून घेतला. ते घेतलाय मी एक चाकू. इथं लागली मंजूची मालिका. कोण कोण बघतंय मला कमेंट करून सांगा
स्वातंत्र्य दिलंय का मी काय सांगू तुम्हाला.
मंजूची मालिका.
तीन वर्ष झाली आणि मी तरी
इथे बघा शिवण्याला लागली ताण, त्यामुळे ती पाणी आणण्यासाठी चालली बाहेर.
आणि माझे प्रिय
हे बघा सारखी बहीण भाऊ भांडण करते ती. इथं मी घेतली टोपी, कशी वाटते ते सांगा. ही घेतली शिवण्यासाठी, घातली तर मी. या दोघांची लागली भांडणं. ब्लॉगला इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तवर बाय बाय.